Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
देशसीमेवरील सैनिकांच्या समर्थनार्थ खटाव तालुका भाजपची वडूजमध्ये भव्य तिरंगा बाईक रॅली उत्साहात. देशाच्या सीमेवर सुरू असलेल्या युद्धात अनेक जणांना वीरगती प्राप्त झाली आहे. पहलगाम इथं अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 28 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला. या सर्वांना श्रद्धांजली तसेच आपले शूर सैनिक दिवस रात्र भारत मातेचं आणि आपल्या देशवासियांचं अहोरात्र संरक्षण करत आहेत, त्यांच्या शौर्याला सलाम म्हणून वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार सैनिकांचा आत्मविश्वास व मनोबल अधिक बळकट करण्याच्या उद्देशानं खटाव तालुका भाजपच्या वतीनं तालुका अध्यक्ष अनिल माळी व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं गुरुवार दिनांक 15 मे 2025 रोजी भव्य तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. येथील सिद्धिविनायक मंदिरापासून कराड रोड मार्गे छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक, ST stand मार्गे जिल्हा न्यायालय, पेडगाव रोड मार्गे हुतात्मा विद्यालय, हुतात्मा स्मारक, मेन बाजारपेठ, हनुमान मंदिर ते पुन्हा श्री सिद्धिविनायक मंदिर इथं बाईक रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर दणाणला. दरम्यान पहलगाम हल्ल्यातील आणि युद्धातील शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष अनिल माळी, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष वृषाली रोमन, वडूज नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, माजी उपनगराध्यक्षा किशोरी पाटील, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक बनाजी पाटोळे, जयवंत पाटील, मनोज कुंभार, सचिन माळी, सुनील गोडसे, ओंकार चव्हाण, प्रदीप शेटे, अप्पासाहेब गोडसे, श्रीकांत बनसोडे, गणेश गोडसे, रणजित गोडसे, विक्रम रोमन, शशिकांत पाटोळे, राजेंद्र चव्हाण, मंदार जोशी, महेश खडके, नगरसेविका स्वप्नाली गोडसे, आरती काळे, श्रीकांत काळे आदींसह वडूज शहरातील व पंचक्रोशीतील ग्रामस्थ, माजी सैनिक, भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची मोठी उपस्थिती होती. ऑपरेशन सिंदूरमुळे भारताची संपूर्ण जगात प्रतिमा उंचावली आहे. देशाचं नेतृत्व कणखर माणसाच्या हातात असेल तर सैन्याला लढताना चांगली स्फूर्ती मिळते. आपला देश मोदींच्या नेतृत्वाखाली पूर्ण सुरक्षित असल्याचं लोकांना जाणवले. तिरंगा रॅलीमुळे देशभक्तीची भावना निर्माण होणार असल्याचं मत अनिल माळी यांनी व्यक्त केलंय. तर महिला मोर्चा अध्यक्ष वृषाली रोमन आणि नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे यांनीही ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंसह सर्वांचं अभिनंदन व्यक्त केलं. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय, भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अमर रहे, अमर रहे, वीर जवान अमर रहे, अमर रहे, अमर रहे, वीर जवान अमर रहे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपल्या या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या सूचनेनुसार आज आपल्या पहलगाम हल्ला झाला, त्या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून जे आता आपलं भारत पाकिस्तान युद्ध झालं, त्या युद्धात जे शहीद जवान झाले त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबियांना आपण सगळ्यांनी साथ देऊया. आणि आज आपल्याला देशाचे पंतप्रधान यांच्या सूचनेनुसार आणि मंत्री महोदयांच्या सूचनेनुसार आपण वडूज शहरातून बाईक रॅली काढून आज भाजपा युवा मोर्चा असू द्या, आधी अगदी भाजपा महिला मोर्चा असू द्या आणि आमचे तालुका अध्यक्ष, दोन्ही तालुका अध्यक्ष, वडूज शहराचे सर्व नगरसेवक, नगरसेविका यांच्यातर्फे आणि ग्रामस्थ सगळे यांच्यातर्फे आपण बाईक रॅली काढून आज आपण त्यांना आदरांजली वाहतो आणि जे आपले सैनिक जे आज देशासाठी तिथं लढत आहेत त्यांना आपण उत्स्फूर्त प्रतिसाद देतोय आणि त्यांना आपण तिथं जाऊन पाठिंबा नाही, पण इथून आपण त्यांना पाठिंबा दर्शवतोय. भारत माता की.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच आमचे लाडके आमदार आणि ग्रामविकास मंत्री माननीय श्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या सूचनेनुसार आणि आपल्या देशाची आत्ताची जी परिस्थिती आहे ती बघता आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी जो निर्णय घेतलेला आहे काश्मीर प्रसंगी, त्या सर्व निर्णयांना समर्थनार्थ आणि वीर जवानांप्रती एक जे शहीद झाले त्यांच्यासाठी आदरांजली म्हणून आणि सीमेवर लढणाऱ्या सर्व जवानांचा मानसिक पाठिंबा म्हणून आज ही भाजपा तालुका खटाव याच्यातर्फे ही रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीचा मुख्य उद्देश हाच आहे की आम्ही देशाच्या पंतप्रधानांसोबत त्यांच्या प्रत्येक निर्णयात आम्ही त्यांच्या सोबत आहोत. जवानांप्रती आमचे समर्थन आहे, त्यांच्या कर्तृत्वाचा आम्हाला आदर आहे आणि जवानांसाठीची त्यांना पाठिंबा म्हणून ही रॅली होती. त्याच्यामध्ये सर्व ग्रामस्थांचा आणि पूर्ण तालुक्याचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल त्या सर्वांचेही आभार. धन्यवाद.
भारत माता की
जय. वंदे. आज वडूज शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅलीमध्ये सर्व माजी सैनिक, सर्वच नागरिक, सर्वच महिला पदाधिकारी, नगरसेवक, नगरसेविका, सर्वच नगरसेवक आणि सर्वच आपले देशावर प्रेम करणारे सर्वच नागरिक. आज या कार्यक्रमाचा हाच उद्देश आहे की मोदी साहेब जे देशासाठी लढतात आणि जे आपले सैनिक जिथं बर्फ एवढा असतो, त्यांना जेवण मिळत नाही, त्यांच्या आपल्या सुरक्षेसाठी ते तिथं बलिदान देत आहेत. त्यांना श्रद्धांजली म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण हा ही केले तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. आणि सर्वच आपल्या नागरिकांचे मी मनापासून स्वागत करीन की आपण वेळात वेळ काढला. आता एक मिनिट आपली फक्त श्रद्धांजली होईल आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपला असा जाहीर.
वंदे वंदे
मातरम! मातरम!
देशासाठी लढलेल्या सर्व वीर जवानासाठी 2 मिनिटं आपण सर्वजण श्रद्धांजली वाहत आहोत. ब्रेक, सावधान.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.